माहूर भाजपा प्रदेश प्रभारी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी माहूर गळावर सहपरिवार येऊन रेणुका माता मंदिरात विधिवत पूजा अर्चना केली आमदार रवींद्र चव्हाण हे शनिवारी माहूर गळाला आले असता त्यांचे तालुकाध्यक्ष कांतराव घोळेकर अनिल वाघमारे विजय आमले नंदकुमार जोशी रमेश बदेवार राहुल चव्हाण नंदकुमार कोलपवार दत्ता शेरेकर कैलास फळ पत्रकार संजय गिहे राजू दराडे संजय बनसोड शंकर भालेराव गौरव जयस् महाराष्ट्र राज्य कार्यकारी सदस्य पद्मा गिरे तालुका सरचिटणीस अर्जुना दराडे महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष स्वाती आडे यांनी स्वागत केले यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते यावेळी उप अभियंता उपविभागीय अभियंता डी के शाखा अभियंता आकाश राठोड स्थानिक गणेश जाधव हो, आमदार विश्वनाथ कांबळे प्रफुल कांबळे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण यांच्यासह पोलीस विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शंकर भालेराव डिस्टिंग ऑपरेशन न्यूज द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव